दिला नाही.
कारण आता भरपूर वेळ जेवायचं नाहीये. आज फक्त खायचं, एज्युकेशन, एज्युकेशन, एज्युकेशन. बरं, परमनंट मेकअप कोण कोण करतं इथे? बरं, इथे कोल्हापूरमध्ये आता गेल्या मै- गेल्या आठवड्यात माझा शो झालाय, पण चार वर्षापूर्वी सुद्धा माझा इथे शो झाला होता एम बी एचा, एम बी ए असोसिएशनचा. कोणी बघितलेलं? सगळे ब्युटिशियन होत्या, अकॅडमीवाल्या होत्या, आमच्या एम बी एच्या मेंबर्स होत्या. चार वर्षापूर्वी माझा शो झालेला. त्याच्यानंतर आता तिसऱ्यांदा माझा शो इथे होतोय. तर अ, कोल्हापूर म्हणजे खूप छान महालक्ष्मीचं अ, देवस्थान मला खूप आवडतं. मी स्पेशली कोल्हापूरला महालक्ष्मीसाठी नेहमी येते आणि आज पण खूप सुंदर दर्शन करूनच इथपर्यंत पोहोचले. तिचीच कृपा की मी तुमच्यापर्यंत पोहोचले. Thank you so much. तर आज खूप नवीन नवीन गोष्टी मॅमने तर तुम्हाला शिकवलेल्या आहेत, पण आज आपल्याला permanent makeup, B B glow treatment, hair extension, nail extension, ते सगळं नेल एक्सटेन्शन तर मी आज करणार नाहीये, पण आपले वर्कशॉप होणार आहे, त्याच्यामध्ये सगळे टॉपिक होणार आहेत. तर तुम्हाला कोणाला माहिती आहे परमनंट मेकअपबद्दल? कोण मला सांगणार आहे? तुम्ही सगळे ब्युटिशियन आहात? सलोन आहे सगळ्यांचं? मग माहिती नाहीये तुम्हाला परमनंट मेकअपबद्दल? मेकअप आर्टिस्ट सगळे आहात ना? मेकअप किती वेळा करता दिवसाला? दिवसाला किती मेकअप करता? रोज मेकअप करता?
नाही.
नाही. मग रोज काय करता?
बसतो.
हा, फेशियल ट्रीटमेंट, वेगवेगळे treatment, hair treatment, chemical treatment करता की नाही?
माझ्या.
मग रोज?